आम्ही आज निघालेलो ganapati बघायला सांगलीला. जाता जाता एका ठिकाणी मिसळ खायला थांबलो. त्याची टेस्ट एवढी काही खास नाही, पण ठीकठाक होती. आधी काही नाही, पण आमचा अचानकच सांगलीला जायचा प्लॅन झाला आणि फायनली आम्ही सांगलीमध्ये आलो. आल्यानंतर घरातल्या गणपतीची आरती केली, जी की दरवर्षीच मी एकदा तरी गणपतीची आरती करते. घरातल्या गणपतीची आरती करून माझ्या दुसऱ्या भावाच्या घरी गेलो आरती करायला, तिथली आरती केली आणि घरी आल्यानंतर जेवण केलं. जेवणामध्ये आत्तीने बनवली होती भाकरी, बटाट्याची भाजी, शेवग्याची शेंग आणि कुरवड्या. जेवण केल्यानंतर काहीतरी थंड घ्यावं म्हणून बेकरीमध्ये गेलो. मला स्प्राईट पाहिजे होतं, पण तिथं स्प्राईट नव्हतं, त्यामुळे मी स्लाइस घेतला आणि बाकीच्यांनी पेप्सी. तिकडून गेलो डायरेक्ट हा देखावा बघण्यासाठी, जो की हरतालिकेच्या उपवासावरती आधारित होता. आणि त्या देखाव्यामधलं मला काही आवडलं असेल तर ते होतं हे अघोरी. मला तरी सांगलीमध्ये पहिल्यांदाच असं वेगळं काहीतरी बघायला मिळालं आणि हे मी एका पार्टमध्ये नाही दाखवू शकत, त्यामुळे मी याचे दोन पार्ट केले आहेत. पार्ट टूची लिंक व्हिडिओच्या खाली त्रिकोणी आयकॉनवरती दिलेली आहे. तर भेटूया पार्ट टूमध्ये.